समर्थ महाविद्यालय लाखणी आणि विवेकानंद सार्वजनिक वाचनालय लाखणी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय डॉक्टर पांडुरंग गिर्रेपुंजे आणि स्वर्गीय शंकरराव भदाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भेट लेखकाशी या अनोखा कार्यक्रमाचे आयोजन समर्थ विद्यालय येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी गुरुवारला आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पक्षी व वन्यजीव अभ्यासक किरण पुरंदरे, अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे, प्रमुख अतिथी म्हणून गझलकार प्रल्हाद सोनवाने, डॉक्टर धनंजय गभणे, प्राध्यापक धनंजय गिरेपुंजे, डॉक्टर बंडू चौधरी यांची उपस्थिती लाभली होती. या प्रसंगी किरण पुरंदरे म्हणाले की जंगल संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. आपण झाडासारखे राहायला पाहिजे, ते म्हणजे सतत दुसऱ्यांना देण्याचे कार्य करीत असतात. जंगल बघण्यासाठी पैसे खर्च करण्याची गरज नाही. तुम्ही सफारी करून जंगल बघा असेही नाही, तर आमचे पिटेझरी, वलमाझरी गाव याच्या बाहेरील भागात आपण पायी जंगल फिरू शकता. जंगल काय काय दिसू शकतात, तर प्राणी, पक्षी, झाडे असे अनेक बाबी आपणास बघायला मिळते. जेव्हा आपल्याला जंगलातून वाघ चालायला लागला तर तो वाघ पावलांनी जातो, असे ते आपल्या मार्गदर्शनातून बोलत होते. इयत्ता बारावी इंग्रजी पाठ्यपुस्तकात लेखक किरण पुरंदरे यांचा जंगलात वाट चुकलो तेव्हा हा अभ्यासक्रमात असून यावेळी पाठच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी थेट लेखकांशी संवाद साधला. आपल्या अध्यक्षीय भाषणातून प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे यांनी भेट लेखकाशी या अनोख्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या कल्पकता यात वाढ होत असून विद्यार्थी स्वतः लेखन करीत आहेत. कविता, कथा, कादंबरी यांचे लिखाण विद्यार्थी करतील हे या उपक्रमाचे सारस्वत ठरेल. या कार्यक्रमाला समर्थ महाविद्यालय, गांधी विद्यालय आणि समर्थ कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयातील चारशे विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. सोबतच विविध शाळा, महाविद्यालयातील शिक्षक, प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला राष्ट्रीय सेवा योजना, मराठी विभाग, राष्ट्रीय छात्र सेना आणि विज्ञान विभाग यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर बंडू चौधरी, संचालन प्राध्यापक अजिंक्य भांडारकर यांनी तर आभार प्राध्यापक तेजराम चांदेवार यांनी मानले.